अमेरिकेच्या 3 दिवसांच्या दौऱ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयाण केलं आहे. विल्मिंग्टन डेलावेअर इथं क्वाड या राष्ट्रसंघटनेच्या नेत्यांच्या चौथ्या शिखर परिषदेत सहभागी होणार आहेत. याखेरीज ते विविध नेत्यांशी द्विपक्षीय भेटीही घेणार आहेत. भारत, अमेरिका, ऑस्ट्रेलिया आणि जपान या 4 देशांच्या क्वाड संघटनेचं पुढच्या वर्षीच शिखर संमेलन भारतात होणार आहे. पंतप्रधानांच्या अमेरिका दौऱ्यात ते न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भविष्यविषयक शिखर परिषदेलाही संबोधित करणार आहेत. उज्ज्वल भविष्यासाठी बहुपक्षीय समाधान असा या परिषदेचा मध्यवर्ती विषय आहे. महासभेत बोलताना ग्लोबल साऊथ म्हणजेच विकसनशील देशांच्या गरजा आणि विकासाच्या आकांक्षांची बाजू मांडत भारत सर्वसमावेशक आणि शाश्वत विकासाच्या मुद्द्यांवर भर देणार आहे. याविषयीचा भारतीय दृष्टिकोन, उपाययोजना आणि संधीही भारत विशद करेल. अमेरिका दौऱ्यात पंतप्रधान अनिवासी भारतीयांच्या समुदायाशी संवाद साधणार आहेत. तसंच कृत्रिम बुद्धिमत्ता, क्वांटम कॉम्प्युटिंग, अर्धवाहक अशा अत्याधुनिक क्षेत्रांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या उद्देशानं प्रमुख अमेरिकी कंपन्यांच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांशी देखील पंतप्रधान संवाद साधणार आहेत.